नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा जुलै सायंकाळचे साधारणतः पाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर यवतमाळमध्ये मुसळधार पाऊस झाला. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे भाग आहेत मध्यम ते जोरदार पाऊस सरी झाल्या. पश्चिम विदर्भात हलका पाऊस झाला. मध्य महाराष्ट्रात नाशिक नगरपर्यंत सुद्धा पावसाच्या काही सरी बसल्या. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागामध्ये पाऊस सुरू होता. त्यात कोल्हापूरमध्ये मुसळधार पाऊस झाला. कोकण किनारपट्टीला हलका मध्यम पाऊस. मराठवाडा विभागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्यात. खानदेशातही हलक्या पाऊस सरी हा या पाहायला मिळाल्या. मात्र विशेष जोर राज्यात अजूनही पावसाचा नाही आहे. फक्त विदर्भाच्या पूर्व भागामध्ये जोर टिकून आहे आणि तो सुद्धा आता ओसरलेला आहे, कारण सिस्टीम जी आहे ती थोडीशी उत्तरेकडे बनलेली आहे. नवीन कमी दाबाचे क्षेत्र जे आहे ते आता झारखंड आणि त्याच्या शेजारच्या छत्तीसगडच्या आसपासच्या भागांमध्ये आहे. ते पश्चिमेकडे सरकेल, मध्य प्रदेशकडे त्याचा प्रभाव जास्त करून दिसेल आणि मध्य प्रदेशच्या भागांमध्ये येत्या दिवसामध्ये पाऊस वाढेल. राज्यातही विदर्भाच्या काही भागांमध्ये थोडासा प्रभाव जाणवू शकतो, मात्र विशेष मोठा प्रभाव नसेल. सॅटेलाईट इमेजमध्ये सध्या पाहिलं तर विशेष राज्यात पावसाचे ढग नाहीत. थोडंसं सोलापूर, पंढरपूरच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. नांदेडच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. यावेळी जर तर राज्यात ढगाळ वातावरण जरी असलं तरी विशेष काय पावसाचे ढग नाहीत, तर काही ठिकाणी वातावरण कोरडंसुद्धा आहे. रात्रीचा जर अंदाज पाहिला तर थोडेसे मध्य प्रदेशकडून येणारे ढग विदर्भाच्या पूर्व भागात सक्रिय राहतील. त्यामुळे रात्री उशिरा किंवा उद्या पहाटे भंडारा, गोंदियाच्या भागांमध्ये किंवा नागपूरच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र इतर ठिकाणी विशेष काही पावसाचा अंदाज हा राज्यात नाही. उद्याचा अंदाज जर पाहिला तर उद्यासुद्धा भंडारा, गोंदिया, नागपूरचे किंवा चंद्रपूरचे उत्तर, गडचिरोलीचे उत्तर भाग असेल मध्यम ते जोरदार पाऊस सरी. त्यानंतर अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोलीचा भाग असेल एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल. घाटाच्या आसपासही आपल्याला हलक्या मध्यम किंवा कोकणातही हलक्या मध्यम स्वरूपाच्याच पाऊस सरी पाहायला मिळतील. आणि राहिलेल्या राज्यातील संपूर्ण अंतर्गत भाग असेल धुळे, नंदुरबार, नाशिकपासून ते पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण मराठवाडा, अहिल्यानगर, जळगाव, सोलापूर असेल, विदर्भातील पश्चिमेकडील भाग विशेष पावसाचा अंदाज नाही. तरीसुद्धा स्थानिक ढग निर्मिती झाली तरच थोडासा गडगडाट होऊ शकतो किंवा हलक्या सरी होऊ शकतात, नाहीतर विशेष काय पावसाचा अंदाज या जिल्ह्यांमध्ये नाहीच. हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला त्यानुसार उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यासोबत वर्ध्यामध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, परभणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि धुळे हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. आणि राहिलेला उर्वरित भाग नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. या ठिकाणी तुर्तास धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.